नमस्कार. आजच्या या आपल्या ध्यास अर्थसाक्षरता या भागामध्ये म्युच्युअल फंडमध्ये लॉस का होतो किंवा म्युच्युअल फंडमध्ये आपण पैसे गुंतवलेल्यापेक्षा आपल्याला कमी रिटर्न का घ्यावे लागतात किंवा बऱ्याच म्युच्युअल फंडमध्ये बरेच आपले अमाऊंट निगेटिव्ह मोडमध्ये का जाते, सो ह्या सर्व प्रश्नाचे उत्तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माझं नाव CFP Balaji Aianule. गेली 13 वर्षापासून आम्ही फायनान्शियल फील्ड, फायनान्शियल कोचिंग आणि प्लॅनिंग या क्षेत्रामध्ये असून आतापर्यंत 5000 प्लस आम्ही कस्टमरला ही सेवा देत आहोत आणि त्यांना फायनान्शियल फ्रीडम मिळवून देत आहोत. तर चला तर आजच्या विषयाकडे वळूया की म्युच्युअल फंडमध्ये लॉस का होतो. सर्वात महत्त्वाचं, आपण नेहमी काय करतो तर आपल्याला क्विक रिटर्न पाहिजे असतात, म्हणजेच काय पाहिजे तर आपल्याला जास्त रिटर्न पाहिजेत, बरोबर. मग यामध्ये आपण काय करतो की म्युच्युअल फंडमध्ये वन टाइम अमाऊंट इन्व्हेस्ट करायची असेल, समजा एक एक्झाम्पल पकडूया की एखाद्या व्यक्तीकडे 10 लाख रुपये आहेत आणि त्या व्यक्तीला चांगले रिटर्न पाहिजेत. मग तो व्यक्ती काय करतो की बाबा ठीक आहे, मला चांगले रिटर्न पाहिजे तर स्टॉक मार्केटमध्ये थोडीशी रिस्क होते शेअर्समध्ये, त्यापेक्षा आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू. मग तो व्यक्ती पूर्ण 10 लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतो. आता ही झाली गुंतवणूक. त्या व्यक्तीच्या एक जनरल व्यक्तीच्या माइंडसेटमध्ये असतं की बाबा मला गरज लागली त्यावेळेस मी ते पैसे काढून वापरता येतील. बट प्रॉब्लेम काय होतो की नेमक्या या व्यक्तीची गरज यायला आणि मार्केट डाऊन व्हायला, हे दोन्ही गोष्टी सिनेरिओ मॅच होतात. आणि मार्केटची पोझिशन काय होते की दर 4 महिन्याला, 5 महिन्याला, 6 महिन्याला हे market up down up down position change करत असतं. या व्यक्तीला तर पैशाची गरज असते आणि नेमकं 10 लाख रुपयाचे समजा 8 लाख रुपये झाले आणि या व्यक्तीला गरज लागली अचानक 5 लाख रुपयाची, मग या व्यक्तीकडे दुसरा पर्याय नसतो किंवा ऑप्शन नसतो आणि त्यावेळेस त्यांना ते लॉसमध्ये पैसे घ्यावे लागतात. सो असं का होतं तर मी एक सांगेन की याच्यामध्ये म्युच्युअल फंडमध्ये जरी रिटर्न असतील तरी आपण एक बाजू लक्षात घ्यायची आहे की म्युच्युअल फंड ही रिस्केबल गुंतवणूक आहे. आपल्याकडे सेबी, MP या सुद्धा संस्था सांगतात की म्युच्युअल फंड जी आहे मार्केट लिंक गुंतवणूक आहे, त्याच्यामुळं इथे गुंतवणूक करतेवेळी जेवढी आपण रिस्क घेऊ शकतो तेवढेच पैसे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायचे आहेत. म्हणजे एक्झाम्पल तुमच्याकडे 10 लाख आहेत ना, तर तुम्ही त्यातले 6 लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करा, 4 लाख रुपये तुम्ही FD स्वरूपात ठेवा. हे मी असं का सांगतोय, कारण उद्या जर तुम्हाला काही इमर्जन्सी गरज लागली 2 लाख 3 लाख रुपयाची तर आणि म्युच्युअल फंड किंवा मार्केट डाऊन असेल तर तुम्हाला ते ब्रेक करायची गरज पडणार नाही. तुम्ही FDतले पैसे वापरा आणि ज्यावेळेस म्युच्युअल फंड अप होतील त्यावेळेस ते पैसे तुम्ही विड्रॉ करू शकता. म्हणजे सर्वात महत्त्वाचं काय, जर म्युच्युअल फंडमध्ये जर आपल्याला चांगले रिटर्न मिळवायचे असतील तर तुमच्याकडे होल्डिंग कॅपॅसिटी पाहिजे. म्हणजे जोपर्यंत मार्केट अप पोझिशनला येत नाही तोपर्यंत आपली थांबण्याची तयारी पाहिजे.
हा झाला वन टाइमचा मुद्दा. सेकंड, आपण SIP करतो. SIP करतेवेळी सुद्धा आपण काय करतो की समजा 15,000 असतील तर 15,000 पूर्णपणे आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतो. तसं करू नका, तर त्यापैकी 15,000 पैकी तुम्ही 3,000 रुपये RD स्वरूपात ठेवा आणि 12,000 रुपये म्युच्युअल फंड स्वरूपात ठेवा. हे का, तर उद्या जर तुम्हाला काही गरज लागली तर हे 3,000 रुपये जे काय तुम्ही अमाऊंट सेव्हिंग करताय ते RD मध्ये समजा 5 वर्षामध्ये तुमचे 1.5 लाख 2 लाख झालेले आहेत जमा व्याजासहित, आणि म्युच्युअल फंड एक मध्ये अमाऊंट तुमची जमा झालेली आहे. एमर्जन्सी काय लागली तर तुम्ही RD मधले पैसे विड्रॉ करू शकता. सो या पद्धतीने जर आपण गुंतवणूक केली तर म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला लॉस होत नाही. दुसरं महत्वाचं रिझन, बऱ्याच वेळा आपण काय करतो की म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतेवेळी हे काय AMCच्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतो. आता AMC म्हणजे काय, तर ॲसेट मॅनेजमेंट कंपनी. म्हणजे आपल्याकडे कोण कोण आहेत, एक्झाम्पल SBI आहे, ICICI आहे, कोटक आहे, त्याच्यानंतर आदित्य बिर्ला आहे, हे सर्व AMC आहेत. AMC काय करते तर इन्व्हेस्टरचे पैसे हे स्टेप बाय स्टेप म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करते. आता बऱ्यापैकी आपल्या नवीन लोकांना AMC, asset management company ह्या गोष्टी माहिती व्हाव्यात ह्या उद्देशाने मी सांगत आहे. सो समजा उद्या जर तुम्हाला लमसममध्ये 5 लाख गुंतवणूक करायची असतील तर एका AMC मध्ये गुंतवणूक करता तुम्ही 4 ते 5 AMC मध्ये गुंतवणूक करा. म्हणजे जसं मी मगाशी तुम्हाला नावं सांगितले की SBI, Aditya Birla, ICICI, example Canara Robeco वगैरे. याचा फायदा काय होईल तर तुमची अमाऊंट मल्टिपल AMCच्या मल्टिपल म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक होईल. सो उद्या जर इन केस काही प्रॉब्लेम झाला तर तुमचे काही म्युच्युअल फंड प्लसमध्ये राहतील, काही मायनसमध्ये राहतील. गरज लागली तर जे प्लसमध्ये आहेत ते आपल्याला काढता येतील. याचा आणखी एक फायदा काय होतो की आपण जर अमाऊंट वेगवेगळ्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली तर आपल्याला आपली रिस्क कमी होते आणि प्रॉफिट चांगल्या पद्धतीने गेन करता येतो. आता हे बघितलं आपण AMC. Mutual फंडमध्ये गुंतवणूक करतेवेळी जनरली आपल्याकडे ज्या काही ॲसेट मॅनेजमेंट कंपनी आहे ते 3 टाईपच्या फंडमध्ये गुंतवणूक करतात. पहिला फंड येतो लार्ज कॅप. लार्ज कॅप म्हणजे ज्या कंपन्यांचे टर्नओव्हर अंदाजे 15,000 कोटीच्या पुढं आहेत त्यांना आपण लार्ज कॅपमध्ये कन्सिडर करतो. सो त्या कंपन्या जी आहेत त्या लार्ज कॅपमध्ये गुंतवणूक करतात. जसं आपल्याकडे टाटा मोटर आहे, इन्फोसिस आहे, या ज्या काही लार्ज कंपन्या आहेत, महिंद्रा आहे, तर या लार्ज कंपन्या आहेत, रिलायन्स ग्रुप आहे, तर या ग्रुपमध्ये आपण गुंतवणूक करतो. तिथे आपल्याला रिटर्न हे नॉर्मल मिळतात, ॲव्हरेज रिटर्न म्हणता येईल आपल्याला. दुसरा पार्ट येतो मिड कॅप. तर मिड कॅप फंडमध्ये काय होतं की आपण गुंतवणूक करते वेळी जे म्युच्युअल फंड आपण गुंतवणूक करतो तर त्यामध्ये मिड कॅप फंडमध्ये आपल्याला रिटर्न हे सरासरी एक चांगल्या पद्धतीने मिळतात. आणि तिसरा पार्ट येतो स्मॉल कॅप, म्हणजे ज्यांना रिटर्न खूप चांगलेच आहेत किंवा हाय रिटर्न पाहिजेत तर ते स्मॉल कॅपमध्ये पण गुंतवणूक करू शकता. पण माझं पर्सनली सजेशन असेल की समजा तुम्ही 10,000 रुपये गुंतवणूक करत असाल तर 10,000 रुपयामधले तुम्ही 3,000 रुपये लार्ज कॅपमध्ये टाका, 3,000 रुपये तुम्ही स्मॉल कॅपमध्ये टाका आणि 4,000 रुपये तुम्ही मिड कॅपमध्ये टाका. सो याचा फायदा काय होईल तर तुमच्याकडे जे अमाऊंट आहे ते डिस्ट्रीब्युशन होऊन वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये जाईल आणि तिथे तुम्हाला कमी रिस्कमध्ये चांगले रिटर्न मिळतील. ठीक आहे. आता नंबर 3, म्युच्युअल फंडची गुंतवणूक कुठल्या गोष्टीसाठी आपण केली पाहिजे आणि कुठल्या गोष्टीसाठी नाही केली पाहिजे. सो आता आपली म्युच्युअल फंडची गुंतवणूक जी आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं की म्युच्युअल फंडमध्ये जे आहे ते होल्डिंग कॅपॅसिटी पाहिजे. मग आपल्याला होल्डिंग कॅपॅसिटी कुठल्या गोष्टीसाठी मिळते? समजा मला कार घ्यायचंय, तिथे आपल्याला होल्डिंग कॅपॅसिटी मिळते, ते मी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकतो. म्हणजे मी जूनची कार जानेवारीला घेऊ शकतो. मला ट्रॅव्हल प्लॅन करायचं आहे, तिथे मला होल्डिंग कॅपॅसिटी मिळते. त्याच्यानंतर एक्झाम्पल, मला एखादी प्रॉपर्टी घ्यायची आहे, तिथे मला होल्डिंग कॅपॅसिटी मिळते. त्यानंतर मला होम लोन कमी करायचं आहे, म्हणजे असं नाही की मला जूनलाच पैसे भरायचे, मी डिसेंबरला पण भरू शकतो. सो जिथे जिथे आपल्याला होल्डिंग कॅपॅसिटी मिळते, म्हणजे 2 ते 3 महिने मी ज्या गोष्टीसाठी थांबू शकतो त्या सर्व गुंतवणूक तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये करू शकता. बट ज्या गोष्टीसाठी होल्डिंग कॅपॅसिटी नाही मिळत, एक्झाम्पल आपल्याकडे 3 गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामध्ये होल्डिंग कॅपॅसिटी नाही मिळत. सर्वात महत्त्वाचं, फॅमिली बॅकअप फंडसाठी होल्डिंग कॅपॅसिटी नसते. कारण फॅमिली बॅकअप फंड्स आपण याच गोष्टीसाठी क्रिएट करत असतो की इन केस जर काही इमर्जन्सी पैसे लागले तर मला क्विक काढता आले पाहिजेत, म्हणून तिथे गुंतवणूक करतेवेळी थोडंसं आपण केअरफुली केली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं, मुलांच्या शिक्षणामध्ये होल्डिंग कॅपॅसिटी मिळते का नाही, आपल्याला जूनची फी जानेवारीला भरून चालते का नाही, म्हणून मुलांच्या शिक्षणासाठी गुंतवणूक करतेवेळी काही सेफ आणि काही रिस्कमध्ये करा, म्हणजे पूर्णच म्युच्युअल फंड किंवा रिस्कमध्ये नको. रिटायरमेंटची गुंतवणूक करतेवेळी सुद्धा तुम्हाला सेफ आणि रिस्कमध्ये डिवाइड पाहिजे, जेणेकरून तुम्हाला इन केस जरी मार्केट डाऊन गेलं तर तुम्हाला 20-25 वर्षाचे गुंतवलेले पैसे डाऊन झाल्यानंतर विड्रॉ करायला ते कधीच चालणार नाहीत. त्यासाठी आपल्याकडे सेफ गुंतवणूक पण पाहिजेत. ओव्हरऑल सांगायचं काय तर तुमच्याकडे जर 100 रुपये असतील तर तुम्ही त्यातले 30 रुपये सेफमध्ये गुंतवणूक करा, त्यातले 40 रुपये जे आहे ते रिस्कमध्ये गुंतवणूक करा आणि 30 रुपये तुम्ही हाय रिस्कमध्ये गुंतवणूक करा. म्हणजे जेणेकरून काय होईल की तुमच्याकडे रिस्क अलोकेशन प्रॉपर झाल्यामुळे तुम्हाला लॉसमध्ये पैसे विड्रॉ करण्याची वेळ येणार नाही मित्रांनो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं की मी कुठल्या विषयावर पुढचे व्हिडिओ घेऊन आले पाहिजेत नक्की मेन्शन करा. काही म्युच्युअल फंड संदर्भात तुम्हाला काही डाऊट असतील तर ते कमेंटमध्ये टाका, मी त्यावर तुम्हाला रिप्लाय देईन. आणि अधिक माहितीसाठी किंवा तुम्हाला जर व्यवस्थित तुमचं प्लॅनिंग करायचं असेल तर या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तिथे आम्ही तुम्हाला प्रॉपर गायडन्स देऊ. आणि सर्वात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण पुढचे आणखी महत्त्वाचे व्हिडिओ मी घेणार आहोत की ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीची माहिती मिळणार आहे. चला, thank you मित्रांनो.